इंदिरानगर परिसरात स्थानिकांकडून रस्त्याला स्वखर्चाने व्हाईट पट्टे मारण्याचे काम सुरू. इंदिरानगर बगाडे कंपनीपासून ते इंदिरानगर पोलीस चौकीपर्यंत रस्ता तुटलेल्या गतिरोधकांसह अपघातासाठी संवेदनशील ठरला होता. रात्रीच्या वेळी अपघात टाळण्यासाठी व्हाईट पट्ट्या मार्किंग नसल्यामुळे नागरिकांची सुरक्षितता धोक्यात आली होती. त्यामुळे स्थानिक रहिवासी नूर शेख आणि सोमनाथ साळुंके यांनी रस्त्यावर उतरून स्वखर्चाने व्हाईट पट्टे मारण्याचे काम सुरू केले. महापालिकेकडे अनेकदा मागणी केली असून याकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिक म्हणून आपल्याला पुढाकार घ्यावा लागला, असे स्थानिक रहिवासी नूर शेख आणि सोमनाथ साळुंके यांनी सांगितले. यावेळी ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
इंदिरानगर बगाडे कंपनी समोर, त्याचप्रमाणे मेन जो रोड आहे, हायवे, महाप्याला जाणारा रस्ता जो आहे, त्या रस्त्यावरती गतिरोधक आहेत. ते गतिरोधक तुटलेले पण आहेत, काही गतिरोधक चांगले आहेत. तर इंदिरानगर बगाडे कंपनीचा परिसर आणि इंदिरानगर पोलीस चौकीच्या इथले जे ब्रेकर, त्याच्यावरती वाईट पट्टा नसल्याकारणाने दररोज संध्याकाळी या ठिकाणी मोठे अपघात होतात. बऱ्याच लोकांचे हात पाय तुटतात, दुखापत होते. या अनुषंगाने महापालिकेला आम्ही अनेकदा मागणी देखील करतोय, परंतु महापालिकेचे अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. आज मी इथं आत्ता जात असताना माझ्यासमोरच एक नागरिक आपल्या समोर बघू शकता की स्वतः ते ब्रश घेऊन या ठिकाणी वाईट पट्टा मारत होते. मी त्यांना हे सगळं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की दररोज इथे जे रात्री अपघात करतात, त्यामुळे मी स्वतः इथं उतरलो आणि
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.